नमस्कार दहा एप्रिलपासून आजच्या दिवसापर्यंत असे सात दिवसाचा एक बाबा डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक भव्य प्रदर्शनी आपण ल देशपांडे सभागृहामध्ये कला अकॅडमीमध्ये आपण आयोजित केलेली होती त्याचे दोन आयोजक विनोद सर आणि डॉक्टर राजेंद्र जाधव हे दोघे जण इकडे उपस्थित आहेत त्यांचं मी स्वागत करतो आणि मी आंबेडसरांना विनंती करतो की ते त्यांनी या या प्रदर्शनीचं प्रदर्शनीच त्याच्याबद्दल प्रस्तावित करा <coughs> जय भीम सर्वांना दहा तारखेपासनं तर सोळा तारखेपर्यंत हा जो सप्ताह आम्ही जयंतीनिमित्ताने त्यावेळेस केलेलं आहे ह्या सप्ताहामध्ये दहा तारखेला के उद्घाटन केलं होतं मान्य नामदार रामदासजी आठवले साहेब सामाजिक न्याय मंत्री भारत सरकार यांच्या हस्ते उद्घाटन झाल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांना काय काय ठेवलेलं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आम्ही दिली होती त्यामध्ये साठेसाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे पन्नास साली ज्या पद्धतीनं वायलिन शिकवली होती त्या दोन्ही वायलिन म्हणजे साठे बंधूच्या दोन्ही वायलिन आपण या प्रदर्शनीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्या दोन्ही वायलिन बघितल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना निर्माण होते आणि ती भावना निर्माण होऊन आठवले साहेबांना सुद्धा ते राहून नाही झालं आणि त्यांनी त्यांचे जे पुतणे आहे साठेंचे म्हणजे बळवंत साठेंचे पुतणे सुधाकर साठे यांची जी, जी वायलिन होती ती वाजून बघितली आणि ती आज संपूर्ण जगामध्ये व्हायरल झालेली आहे या ठिकाणी आम्ही त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या खुर्चीवरती बसले होते एल क्रिस्टन कॉलेजमध्ये त्या खुर्चीला सुद्धा इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेलं आहे एक ती वेगळी आठवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे बाबासाहेबांचे ज्या ज्या ठिकाणी पाय लागलेत ज्या ज्या ठिकाणी ते जाऊन आलेत त्या सर्व ठिकाणची माती आमचे मित्र डॉक्टर राजेंद्र जाधव यांनी सगळीकडून जमा केली मी सुद्धा महूला जाऊन महूची माती घेऊन आलो ह्या सर्व मातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेले आहे म्हणजे ती पवित्र माती आपण ह्या ठिकाणी लोकांना प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहे त्यासोबतच सुनील देवरेजींनी नवीन संसद भवनावरती जे मोठं राजमुद्रा केली होती त्याची प्रतिकृती आपण या ठिकाणी ठेवलेली आहे त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाचं निर्माण केलं ज्या संविधानाला लिहिलं त्या संविधानाच्या पेनाच्या निपीची प्रतिकृती आपण या ठिकाणी तयार करून लावलेली आहे यासाठी आम्हाला प्रमोद कांबळे यांचं संविधानाचं पुस्तक सुद्धा या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे शिल्पकार प्रमोद कांबळे आहे नितीन खरात आहे चित्रकार सुनील देवरे शिल्पकार तसेच शिल्पकार आतीश पालवणकर या सर्वांचा आम्हाला सहयोग लाभला आणि साळवी साहेबांनी गौतम बुद्धाच्या बाबतीत ज्या काही संग्रहित गोष्टी त्यांच्याकडे होत्या त्या सुद्धा या ठिकाणी लावलेल्या आहेत धन्यवाद सर मी डॉक्टर अजून जाऊ समारोप आहे याच्या पुढे आपला काय मार्ग प्रमाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही हा सप्ताह सप्ताह साजरा केला मला आणि आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो की बाबासाहेबांनी वा आम्हाला ज्या मार्गावर पहिली पिढी दुसरी पिढी तिसरी पिढी चौथी पिढी गेलेली आहे आणि चौ पाचवी पिढी दरवाजी तुबी आहे सकारात्मक आध्यात्मिक अधिष्ठांचा जो स्पिरिचल ओरा हो आहे तो आध्यात्मिक अधिष्ठांचा स्पिरिचल ओरा हो हा पॉझिटिव्ह आणि सकारात्मक गोष्टीसाठी आपण वापरून समाजाला भविष्यामध्ये पुढे नेण्याचं जे काम आहे ते आपण सर्वांवर हो आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ठिकाणी पाय लागले जिथे ज्या ठिकाणी जन्मले पण जन्माच्या अगोदर त्यांचे पितांचे रामजी बाबांचे आभार मानले पाहिजेत रामजी त्यांच्या परिवाराचे आभार मानले पाहिजेत म्हणून आंबवडीची माती सुरुवातीपासून आम्ही जमा केली आणि तिथून मग मऊच्या मातीपर्यंत जवळजवळ एकोणीस ठिकाणची माती म्हणजे ज्या ठिकाणी महानिर्वाण झालं ते अलीपूर हाऊस मध्ये दोन हजार सहा मध्ये जाऊन माती आणलेली होती आता हे गेल्या अठ्ठावीस वर्षातले जे काम आहे माझं हे एकंदरीत प्रथमच डिस्प्ले करण्याचा योग आला आणि विशेष सांगायचं म्हणजे बाबासाहेबांची जी पेंटिंग जगभर जी गाजत आहे त्याच्यापैकी ही नितीन त्यांनी जे केलेलं काम आहे ते एक अविस्मरणीय भविष्यात ठरेल कारण कलाकार हा वेडा असतो आज साठे साठे गुरुजींच्या परिवाराशी माझा जो संपर्क आहे अनेक साठे गुरुजींना मी भेटलेलो आहे कारण बॉम्बे सेंटरला राहत असताना त्यांच्याकडे जाण्याचं योग यायचं आणि साठेसाहेब दोन हजार अकराच्या ह्या परिवाराशी तीस वर्ष संपर्क माझा होता महत्वाचं म्हणजे असं आहे की आज साठेसाहेब आमच्यात नसले तर त्यांचे दोन्ही पुतणे जे आहेत जी मांड म्हणजे आहेत तर ते आणि त्यांच्या आमच्या संपर्कात आहे त्या म्हणून हे शक्य झालं कारण ही मालकी साठे कुटुंबाची आमची नाही तर एल्पेस्टन कॉलेजची जी कोची बाबासाहेबांची आणलेली आहे टेबल कोची ही इल्पेस्टन कॉलेज महाविद्यालयाच्या मालकीचे त्यांचा आहे हे सगळे कलाकार ज्या पद्धतीने नीप आहे कि शिहाचं चिन्ह आहे आता याच्यामध्ये विशेष सांगायचं म्हणजे की जे चिन्ह आपल्याला ज्यांनी दिलंय एका इंग्रजांनी त्याच्या आभार का तर त्यांनी जे दिलं हे चिन्ह म्हणून म्हणून तर आपल्याला हे सगळं दिसत आहे संविधानाची प्रतिकृती आपण जी ठेवली ही प्रतिकृती कांबळे जुवलक मित्र आहे गेल्या वर्षी ज्या पद्धतीने एक एप्रिलला साजर होत रिझर्व्ह बँकेचा जन्मदिवस तर गेल्या वर्षी होत असताना मी पार्टी घेऊन मला योग आला आणि तिथे काही मी थोडस रिक्वेस्ट केल्यानंतर आपण केलेल्या सूचनेचं स्वप्न साकार झालेलं म्युझियम दिसतंय कारण रस्त्या आतले म्युझियम दोन हजार कलाम साहेबांनी उद्घाटन केलं होतं पण किती लोक बाहेर रस्त्यावर कल्पना ठेवावी रस्त्यावर म्युझियम करा अशा विनंतीवर खूप राहिलेला आहे आणि प्रमोदजींच त्यांना करण्याचं भाग्य मिळालं या या प्रदर्शनाचं पुढे हे, प्रदर्शन हे प्रदर्शन जे आहे हे प्रदर्शन आम्ही कोल्हापूर महा कोल्हापूर बाबासाहेबांचे से पाय ज्या ठिकाणी बळकट झाले त्या महालामध्ये कोल्हापूर राजवाड्यामध्ये आम्ही लवकर लावणार आहोत त्यानंतर दुसरा एक्झिन बडोदा राजभवन मध्ये होईल राजगृहामध्ये होईल किंवा भटूराजच्या महालात होईल आणि तिसरं प्रदर्शन मी राष्ट्रपती भवन मध्ये करण्याचा मानस आहे त्या पद्धतीने आम्ही सरकारला विनंती करणार आहोत धन्यवाद